अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील पोलिस स्टेशन चांनी अंतर्गत गाव विवरा येथील शेतकरी नारायण प्रल्हाद रेवाडे वय 32 वर्ष यांनी पोलिस स्टेशन चांनी येथे 3 डिसेंबरला जवळ शंकर तुळशीराम पजई हे सकाळी अंदाजे 7 ते 8 वाजताच्या सुमारास शेतातून घरी परत आले नाहीत म्हणून शोध घेत होते, परंतु दिसून न आल्याने चांनी पोलिस स्टेशन येथे मिसिंग तक्रार दाखल केली. नारायण प्रल्हाद रेवाडे यांच्याकडे शंकर तुळशीराम पजई हे राहत होते, परंतु दिनांक 5 डिसेंबर 2024 दुपारी 3-4 वाजता घराच्या विहिरीत मृत अवस्थेत आढळून आले असता पोलिस स्टेशन पातूर व चांनी येथे कळवले असता पातूर पोलिस स्टेशनची यंत्रणा सेकंड PSI Bandu Meshram आणि पोलिस अभिजित आसलकर तसेच पोलिस स्टेशन चांनी येथील PSI Sanjay Kohale, police Umesh Karangale आदी हजर होते. परंतु घटनास्थळ पातूर पोलिस स्टेशन हद्दीत असल्याने मृतदेह बाहेर काढल्यावर पातूर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह बोट्टी अकोला येथे शासकीय रुग्णालयात पाठवले. पुढील तपास पातूर पोलिस ठाणेदार करीत आहे. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
माझं नाव नारायण प्रल्हाद रेवाळे, राहणार विवरा. माझं शेत आहे अंबाशी शिवारमध्ये. माझे जवई माझ्याकडे राहत होते. तर शंकर तुळशीराम पजई हे माझ्या जवळचं नाव आहे. ते <clears throat> 3 तारखेपासून सकाळपासून बेपत्ता आहेत. तर मी मिसिंग कंप्लेंट केली चानी पोलीस स्टेशनला. तर त्यानंतर 2 दिवस झाले मी तपास चालू आहे. तर आज 3 ते 3:30च्या दरम्यान ते मला मृत अवस्थेत शेतात हे विहिरीत दिसले. तर मी चानी पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथं त्यांना कळवण्यात आलं. मग त्यांनी ते केस आल्यावर दोन्ही यंत्रणा आल्या, पातूर आणि चानीच्या. त्यांनी ते केस वर काढली आणि ते अकोल्याला मीना हॉस्पिटलला रवाना केली.